Bio enzyme आपण गाळल्यानंतर हा जो चोथा उरलाय तो टाकायची अजिबात गरज नसते. ह्याचा वापर आपण आपल्याकडे जी ही तांब्याची किंवा भांडी असतात त्याला आपल्याला असे डाग येतात, तर आपण विकत पावडर आणून ती घासतो. तर ते स्वच्छ करण्यासाठी आपण ह्या चो ह्याचा चोथ्याचा कसा उपयोग करायचा, त्याच्यासोबत आपण साधं फक्त थोडं खायचं मीठ घेणार आहोत आणि आपल्याकडे बेकिंग सोडा असतो थोडा खायचा, तर तो सोडा चिमूटभर, ह्या दोन गोष्टी घेतल्या आणि जो चोथा आहे तो थोडासा मी ह्याच्यामध्ये घातलाय. हे मिक्स करते. ह्याच्यामध्ये थोडंसं हलकं मी पाणी घालणार आहे, म्हणजे हे मला आता घासण्यासाठी हे माझं तयार झालं आहे. मी आता साध्या कुठल्याही स्क्रबरला हे लावून तुम्हाला घासून दाखवते. दोन मिनिटामध्ये घासता घासताच हे भांड हांड तुम्हाला चमकायला लागलेलं दिसेल. जास्त डाग असतील तर एक अर्धा मिनिट आपल्याला ठेवायला लागतं आणि मग हे व्यवस्थित स्वच्छ होतं. हा डाग बघा, जसं जसं घासते मी तसं तांब्या पूर्ण स्वच्छ होतो. मी हा धुवून दाखवते. अगदी हलक्या हाताने अर्धा मिनिटसुद्धा मी घासलं नाही तरी हा एवढा चकचकीत तांब्या झालाय. एक पाच दहा मिनटं लावून ठेवलं तर तो पूर्ण स्वच्छ झालेला आपल्याला दिसेल.